आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
महाराष्ट्रासह देशभरात महिलांवरील लैंगिक अत्याचार, बलात्कार, विनयभंग, मारहाण अशा घटना वारंवार घडत आहेत. या घटनेत काही महिलांना न्याय मिळतो तर काही महिलांना संपूर्ण आयुष्य संपून जातं, तरीही न्यायालयाच्या चकरा माराव्या लागतात आणि काही गुन्हेगार काही दिवसांची शिक्षा घेऊन मोकाटपणे फिरत असतात. यामुळे या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. सटाणा शहरामध्ये डिसेंबर 2018मध्ये अशीच एक अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेमुळे सटाणा शहरात संतापाची लाट उसळली. या घटनेत अल्पवयीन पीडित मुलगी सायंकाळच्या सुमारास किराणा दुकानामधून कुरकुरेचे पाकिट घेऊन घराकडे जात असताना आरोपी ऋषिकेश उर्फ भैया शरद सूर्यवंशी या 27 वर्षीय तरुणानं पीडितेला रस्त्यात गाठत चाकूचा धाक दाखवून तिच्या अंगावरील कपडे फाडत तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करून मारहाण केली आणि पळून जाऊन गुन्ह्यामध्ये वापरलेले हत्यार चाकू अज्ञात स्थळी फेकून देऊन पुरावा देखील नष्ट केला. पीडितेच्या आईनं सटाणा पोलीस ठाणे गाठून आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. सटाणा पोलीस स्टेशन येथे आरोपी विरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी केलेला होता. या गुन्ह्यामध्ये सरकारी वकील ॲडव्होकेट अशोक एन पगारे यांनी सरकार पक्षातर्फे 12 साक्षीदार तपासत प्रखरपणे बाजू मांडून युक्तिवाद करत या आरोपी विरुद्ध गुन्हा साबित केला आणि या घटनेचा निकाल काल 14 फेब्रुवारी रोजी जिल्हा सत्र न्यायाधीश श्री SB Bahalkar यांच्याकडून न्यायालयामध्ये निकाल लागला असून या आरोपीला भारतीय दंडविधान कलम 376(1) मध्ये आजन्म कारावास, 10,000 रुपये दंड, तसेच भारतीय कलम 323 मध्ये 3 महिने कारावास, भारतीय कलम 506 मध्ये 3 महिने कारावास, भारतीय दंडविधान कलम 201 मध्ये 3 महिने कारावास आणि 1000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. पीडित मुलीला दिलेला न्याय, यामध्ये मुलीच्या आईनं तातडीने पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत दाखवलेलं धाडस, पोलिसांनी घटनेची दखल घेत दाखवलेली कार्यतत्परता, सरकारी वकील यांनी प्रामाणिकपणे बाजू मांडत केलेलं कर्तव्य आणि त्यावर न्यायाधीशांनी वेळ न दवडता आरोपीला दिलेली कडक शिक्षा आणि पीडित मुलीला मिळवून दिलेला न्याय ही खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे. अशीच कारवाई न्यायालयाकडून, पोलिसांकडून जर कायम झाली तर गुन्हेगारीला कुठेतरी नक्कीच आळा बसेल, यात तीळ मात्र शंका नाही आहे. आवाज बागलाणचा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, सटाणा.